Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा वनोली जवळ झालेल्या दुचाकी व बसच्या भीषण अपघातात तीन युवकांचा जागीच मृत्यू. साक्री शिर्डी महामार्गावरील वनोली गावाजवळ एसटी बस व अज्ञात मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात होऊन तीन मोटरसायकल स्वारांचा जागीच मृत्यू झालाय. ताहाराबादकडून येणाऱ्या बस क्रमांक एम एच एक्केचाळीस एक्स अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास नंदुरबार वसई या बसला हॉटेल अधिरा जवळील वळण रस्त्यावर समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच अठरा एक्केचाळीस चोवीस या एफ झेड पाच या मोटरसायकलचा ताबा सुटल्याने ते तिघेही बसच्या पुढच्या ड्रायव्हर जवळील चाकाजवळ जोरदार आदळल्याने तिघांचा जागीच मृत्यू झालाय. तिघांची अवस्था अतिशय बिकट होती. त्यांचा मृतदेह अक्षरशः छिन्नविच्छिन्न झालाय. तर मोटरसायकलचा वेग एवढा भयंकर होता की अर्धी मोटरसायकल एस टीच्या मशीनमध्ये अटकली होती. या घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. यावेळी पोलीस निरीक्षक योगेश पाटील, विरगावचे ज्ञानेश्वर देवरे, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह तातडीने सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. यावेळी सुमारे एक किलोमीटर पर्यंत वाहतूक खोळंबली होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.